नमस्कार मंडळी, Kitchen queen rohiniमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण पचायला हलकी आणि एकदम पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपी बनवूया. इथे मी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी भिजवलेला मूग घालत आहे, थोडी कोथिंबीर, एक इंच अद्रकचा तुकडा आणि तीन चार हिरव्या मिरच्या. ज्या वाटीने मूग मोजून घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घालते, अर्धी वाटी दही, एकाच वाटीचे प्रमाण ठेवणार आहोत. आता हे मिश्रण छानपैकी बारीक वाटून घेऊ. पाणी न घालता वाटलेले आहे. आता ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि चवीनुसार मीठ घालून मिश्रण छान फेटून घेऊ. मिश्रण थोडे घट्ट वाटत होते म्हणून मी थोडे पाणी घातले. आता आपण मिश्रण परत फेटून वीस मिनिटे झाकून ठेवू, म्हणजे रवा छान फुलून येईल. रवा फुलतो तोपर्यंत आपण एका डिशला तेल लावून घेणार आहोत. वीस मिनिटे झाकून ठेवल्यामुळे आपला रवा खूप छान फुललेला आहे. आता आपण मिश्रण परत एकदा फेटून घेऊ आणि एक चमचा तेल घालून घेणार आहे. आपले नेहमीचेच खायचे तेल घालायचे आहे. तेल घालून झाल्यावर मिश्रण एकदा फेटून घ्या. आता मिश्रण फेटून झालेले आहे. आता मी एक चमचा इनो घालून घेते. इनो नसेल तर तुम्ही एक चमचा सोडाही वापरू शकता. आता जिथे इनो घातलेला आहे त्याच्यावर आपण एक चमचा पाणी घालू आणि छानपैकी मिश्रण एकदा फेटून घेऊ. इनो टाकायच्या आधी आपण गॅसवरती स्टीमर तयार करून घेणार आहोत. आता लगेच आपण ढोकळ्याचे बॅटर तेल लावलेल्या डिशमध्ये ओतून घेऊ. ढोकळा गॅसवरती ठेवल्यानंतर वीस मिनिटे झाकण काढायचे नाही. वीस मिनिटांनंतरच आपल्याला झाकण काढायचे आहे. वरून मी थोडी चटणी टाकून घेतली. आता मी ढोकळ्याची प्लेट ठेवून घेते. येथे वीस मिनिटांनंतर आपला ढोकळा तयार आहे. तुम्ही हात लावून बघू शकता किंवा चाकू घालून चेक करू शकता की आपला ढोकळा झालेला आहे किंवा नाही. चाकूला जर जास्त ढोकळ्याचे बॅटर चिपकत असेल तर समजा आपला ढोकळा कच्चा आहे. ढोकळा पूर्ण गार झाल्यावरच कट करायला घ्या. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कट करू शकता. पुढच्या साईडने तुम्ही ढोकळा बघितलेलाच आहे. आता मी तुम्हाला मागच्या साईडनेही दाखवते की ढोकळा किती छान फुललेला आहे. बघा, तुम्ही इथे बघू शकता ढोकळ्याला किती छान जाळी पडलेली आहे आणि स्पॉन्जीही खूप झालेला आहे आणि चवीला तर एकच नंबर झालेला होता. एकदा का हा ढोकळा बनवला तर बेसन पिठाचा ढोकळा खायचं विसराल.
आता आपण ढोकळा फ्राय करून घेणार आहोत. इथे मी एका पॅनमध्ये थोडे तेल घातले. तेल तापल्यावर आपण अर्धा चमचा मोहरी, एक चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा जिरे घालून घेऊ. सगळे पदार्थ छानपैकी तळ तळतळले की आपण ढोकळे घालू आणि ढोकळी छानपैकी सगळ्या बाजूने फ्राय करून घेऊ. चला तर मग ढोकळा फ्राय होतो तेवढ्यात तुम्ही व्हिडिओला पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ढोकळा आवडला असेल तर एक कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.